विस्कटलेली घडी पुन्हा बसवायची असेल तर मोठा शॉट खेळावा लागेल. त्यासाठी फिल्डिंग लागली असली तरी ओपनिंगला मैदानात राज आणि उद्धव ठाकरे बॅटिंग करत नाही तोपर्यंत बाकी खेळाडू जीव ओतून खेळणार नाही, हे लक्षात घेऊन आता ओपनिंगलाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मैदानात आले. परिणामस्वरूप 15 माजी नगरसेवक शिंदेंना सोडून ठाकरेंकडून मॅचला उतरतील असं दिसतं. थेट मुद्द्यानं बोलायचं झालं तर मुंबई महापालिकेच्या तोंडावर एकनाथ शिंदेकडे गेलेले 15 माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे परतणार असल्याचा दावा सचिन आहेर यांनी केला. दुसरीकडे फडणवीसांनी शिंदेंची नाकाबंदी होईल असा मोठा डाव खेळला. पॉइंट टू पॉइंट समजून घेऊयात फडणवीस शिंदेंना कुठे आणि कधी कसे घेरत चाललेत. पालकमंत्रीपदावरून नुकतीच समोर आलेली नाराजी असो किंवा मग सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्तार असो, खाते वाटपावरून झालेली रस्सीखेच असो, हे सर्व पाहता महायुती सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. किंबहुना राजकीय वर्तुळात तशा चर्चांनाही उधाण आलं. वसई विरार महापालिका आयुक्त अनिल पवार यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून ईडीने केलेली अटक, तसेच मीरा भाईंदर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले यांचीही ईडीने केलेली चौकशी, यामुळे ड वर्ग महापालिकांमधील राजकीय हस्तक्षेपाला आळा घालण्यासाठी थेट भारतीय प्रशासन सेवेतील सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. त्यानुसार 4.5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या आणि सुमारे 900 कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या छोट्या महापालिकांमध्ये आता सनदी अधिकाऱ्यांची आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात येणार आहे. यामुळे आधीच एकनाथ शिंदेंच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून झालेली चौकशी आणि त्यानंतर आता हा घेतलेला निर्णय शिंदेंमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता नगर विकास विभागाला मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप होत असल्यानं शिंदे प्रचंड नाराज झाल्याची माहिती समोर आली आहे. याआधीही फडणवीसांनी शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात घेतलेल्या अनेक निर्णयांना स्थगिती तर काही ठिकाणी चौकशींचे आदेश दिले होते. शिंदे विरुद्ध फडणवीस वॉर मागची काही कारणं काय आहेत ती समजून घेऊयात. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर वर्षभरातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षेत्रात एंट्री करत शिंदेंना आव्हान दिलं. शिंदेंच्या निर्णय प्रक्रियेत फडणवीस नियंत्रण ठेवत आहेत का असा प्रश्न विचारण्यात येतोय. हे प्रकल्प अनावश्यक खर्च आणि दुरुपयोगाचा भाग होते असा दावा फडणवीसांकडून केला जात आहे. त्यात कोणकोणत्या प्रकरणांची चौकशी सुरू केली आहे यावरती सुद्धा एक नजर टाकूयात. 1. मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणात.
अनेक अनियमितता झाल्याची तक्रार आहे. भाजपच्या आमदारांनी ही तक्रार केली आहे. मुंबई महापालिकेने 29 अभियंत्यांना नोटिसा पाठवल्यात. SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिले. 2. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील ठाणे कोस्टल रोड प्रकल्पांचे कंत्राट सरकारनं दिलंय. त्यात 2000 कोटी रुपयांचा प्रकल्प खर्च वाढवण्यात आला. त्याची चौकशी करण्याची मागणी भाजपच्या आमदारांनीच विधान परिषदेमध्ये केली आहे. तिसरं कारण, मुख्यमंत्री असताना शिंदे यांनी 2022 मध्ये जालन्यातील 900 कोटींच्या प्रकल्पाला सिडकोला हिरवा कंदील देण्यात आला होता. स्वस्तात जमीन खरेदी करून सिडकोला जादा दराने विक्री केल्याचा आरोप भाजपच्या आमदारांनी केला. या गृहनिर्माण प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश देखील फडणवीसांनी दिले. मुद्दा नंबर 4, पुण्याच्या रिंग रोडचा खर्च 28,375 कोटी रुपयांनी वाढवण्यात आला. आता या प्रकल्पाची किंमत 42,711 कोटी रुपये असेल. केवळ 3 वर्षात 20,000 कोटी रुपयांवर प्रकल्प खर्च वाढवण्यात आल्यानं यावर मुख्यमंत्री फडणवीस यांचं लक्ष आहे. मुद्दा नंबर 5, राज्यातील शेतकऱ्यांसाठी 6 जिल्ह्यांमध्ये शेतकरी भवन बांधण्याचा एकनाथ शिंदे यांचा निर्णय गुंडाळण्यात आला. मुद्दा नंबर 6, एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या सार्वजनिक बांधकाम खात्यात अधिकाऱ्यांनी परस्पर शासन निर्णय काढून कोट्यावधी रुपये स्वतःच्या बँक खात्यामध्ये वळवले असल्याबाबत कॅगने ताशेरे मारलेत. मुद्दा नंबर 7, बांधकाम विभागाला विविध कामांसाठी शुल्क मिळते, ते सर्वच्या सर्व सरकारकडे जमाच केले जात नाहीये. त्यातील 50% रक्कम या विभागाचे अधिकारी आपापसात वाटून घेत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. मुद्दा नंबर 8, एकनाथ शिंदे यांचे बांधकाम व्यावसायिक मित्र अजय आशर यांची महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन या मित्रा या संस्थेच्या उपाध्यक्ष पदावरून त्यांना हटवण्यात आलंय. मुद्दा नंबर 9, राज्य परिवहन महामंडळाच्या 1310 बसच्या खरेदी प्रक्रियेची चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केली आहे. खरेदीसाठी 21 विभागनिहाय निविदा काढण्याचा संचालक मंडळाच्या प्रस्तावास तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली होती. मुद्दा नंबर 10, इस्पितळे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात मेकनाइज्ड क्लिनिक सर्व्हिसेससाठी तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी 3190 कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर केला होता. त्यास मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. मुद्दा नंबर 11, पूर्वी दरवर्षी या सेवांसाठी 70 कोटी रुपये खर्च केले जात. नव्या कंत्राटात दरवर्षी 638 कोटी रुपयांचा खर्च येणार होता. सिस्ट्रा या फ्रेंच सल्लागार कंपनीने MMRDने प्रकल्पांमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता. आता हे 11 वेगवेगळे मुख्यमंत्री असताना शिंदेंच्या कार्यकाळामध्ये घेतले गेलेल्या निर्णयांना फडणवीसांच्या माध्यमातून चौकशीचे आदेश देण्यात आले. पर्यायी हे एक महत्त्वाचं कारण आहे ज्यामुळे शिंदे दिल्लीवारी जास्त करत असल्याचं बोललं जात आहे. पुढच्या 5 वर्षात शिंदेंची इतकी कोंडी केली जाईल की ठाकरे संपतील की नाही माहीत नाही, पण शिंदेंना संपवण्याची व्यवस्था मात्र फडणवीसांकडूनच झालेली असेल असं दिसून येतं.
रायगडचा पालकमंत्रीपदाचा वाद असो, आपत्ती व्यवस्थापनामधून एकनाथ शिंदेंना डावलणं असो, एकनाथ शिंदेंनी वारंवार दरेगावी जाऊन बसणं असो आणि फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंची नाराजी दूर न करण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले जात नसल्याची बाब प्रकर्षाने जाणवते. हे एक ना अनेक डॉट जर जोडले तर भविष्यामध्ये एकनाथ शिंदेंची कोंडी ही फडणवीसांकडूनच होईल हे स्पष्ट दिसतंय. आता याला एकनाथ शिंदेंच्या ग्रहमानाबाबत उलटी गिनती म्हणायची की जे केलंय तसंच परतफेड मिळते असं म्हणायचं, यावरती मात्र मतमतांतर आहेत. दुसरीकडे जसं नगरसेवक माजी 15 माजी नगरसेवक जे एकनाथ शिंदेकडे आलेले होते ते ठाकरेंकडे जातील असा दावा सचिन अहिर यांनी केलाय. मात्र त्याला खासदार नरेश म्हस्के यांनी मात्र दुजोरा दिलेला नाहीये. असं काही होणार नाहीये, उलट पक्ष आमच्याकडे जास्त नगरसेवक येतील असं मत मांडलंय. आता पाहण्यासारखं आहे की शिंदेकडे आले ते खरोखर ठाकरेंकडे जातील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमधील काही गोष्टी ज्या आहेत त्या मुंबईसाठी निर्णायक ठरतील की नाही, या सगळ्या गोष्टींवरती ठाकरे किती काळ मैदानात टिकून राहतील यावरती येता येऊ शकतं. पण सध्याच्या घडीला शिंदेंची कोंडी सुरू झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.